नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे लातूर जिल्ह्यातील अवसार तालुक्यातील एक छोटंसं गाव. या गावामध्ये योगेश नावाचा तरुण हा आपल्या परिवारासोबत राहत होता. त्याचे वय तेवीस वर्षाचे होते. योगेश हा गावातील लोकांसोबत फारसा मिळून मिसळून राहत नव्हता. काही वर्षापूर्वी त्याचा स्वभाव छान होता, मात्र अलीकडे त्याचा स्वभाव बिघडत चालला होता. दोन ते तीन वर्षापूर्वी त्याने शाळा सोडली होती आणि शेतीत आईवडिलांना मदत करायचा. वडिलांचे निधन झाले, त्यामुळे योगेश आणि यांच्या आईवर घरांची पूर्ण जबाबदारी आली. सुरुवातीला सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण हळूहळू परिस्थिती बदलत गेली. योगेशला दारूचं व्यसन लागलं. दारूमुळे योगेश हा कोणतेही काम करत नसे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तो नुसतं दारूच्या नशेत असायचा. दारू पिल्यानंतर तो शांत राहत नव्हता. घरात आल्यानंतर आईला शिवीगाळ भांडण करायचा. आई आणि भावानं अनेक वेळा समजावलं, पण तो ऐकत नव्हता. शेजाऱ्यांनाही आता त्याचा त्रास झाला होता. रोज दारू पिऊन आला की जोरजोरात आरडाओरडा करायचा, भांडण करायचा. त्यामुळे शेजारील लोकांना जास्तच त्रास होऊ लागला. आई आणि मोठा भाऊ त्याच्या या रोजच्या दारूच्या व्यसनामुळे कंटाळले होते. योगेशचे वडील काही वर्षापूर्वी वारले होते. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता. त्यांची आई अत्यंत कष्टाळू आणि मेहनती होती. वडिलांच्या निधनानंतर तिना दोन्ही मुलांचा आधार होता, सचिन आणि योगेश. सचिन हा स्थिर स्वभावाचा होता. त्यानं कुटुंबासाठी झटून काम करण्याचा प्रयत्न केला, पण योगेशच्या वाढत्या व्यसनामुळे त्यानं घरातील वातावरण बदलून टाकलं होतं. आपल्या आईला सुखात ठेवू अशी अपेक्षा होती, पण जसजसे दिवस जात होते तसतसे त्याचे वागणे त्रासदायक होत गेले. आईला त्याच्या दररोजच्या शिव्या मारहाणीचा त्रास सहन करावा लागत होता. गावातसुद्धा त्याचे वागणं योग्य नव्हतं. लोक त्यांना टोकत होते, मात्र त्याला त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. घरातील वातावरण अत्यंत बिघडलं होतं. आईला काय करावे काही कळत नव्हतं. मुलाच्या त्रासाला ती फार कंटाळून गेली होती. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी सकाळी पोलिसांना फोन आला. माझा भाऊ योगेश याने आत्महत्या केली आहे. पोलीस घटनास्थळी पोचले. शेतात एका पत्र्याच्या खोलीमध्ये फासावर लटकलेला दोरीवर आढळला. प्राथमिक तपासात कोणतीही संशयास्पद बाब दिसून आली नाही. मोठा भाऊ सचिन सांगत होता, तो दारू पिऊन त्रास देत होता. काल रात्री तो खूप ओरडत होता. काल सकाळी उठून बघतोय तर तो शेतात लटकलेला दिसला. पोलिसांनी सुरुवातीला आत्महत्या म्हणून मृत्यूची नोंद केली, परंतु काही बाबी त्यांना खटकल्या. पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांनी काही गोष्टीवर बारीक लक्ष दिलं. गळ्यातली दोरी नेहमीप्रमाणे वापरली जाणारी पद्धत नव्हती. दोरीचं टोक शेडच्या कठड्यावर अतिशय घसटलेलं दिसलं. मृतदेहाच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसल्या. गळ्याभोवती फास टाकल्याची व्रण फ्रेश नव्हती, म्हणजे मरण आधी झालं होतं. या सर्व बाबीवरून पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. शवविच्छेदन अहवालात अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. योगेशचा मृत्यू हा गळफासामुळे नाही तर जबर मारहाणीमुळे झाले हे स्पष्ट झालं. शरीरावर घावाचे स्पष्ट पुरावे मिळाले होते. यावरून पोलिसांना संशय पूर्ण झाला. म्हणजेच ते आत्महत्या नव्हे तर खून झाला होता.
पोलिसांनी त्याच्या मोठ्या भावाला चौकशीसाठी बोलावलं. तो घाबरला होता. तो लगेच पोलिसांच्या जाळ्यात अडकला आणि त्याने अखेर तोंड उघडलं. पण त्यातही थोडासा खोटं बोलू लागला. पण शेवटी त्यानं सगळं कबूल केलं. तो सतत दारू पिऊन आईला मारहाण करायचा, रात्रंदिवस भांडण करायचा. आम्ही त्याला त्रासलो होतो. त्या रात्रीही त्यानं आईला लाथाबुक्क्यांनी मारलं. मला राहवलं नाही. आईनेच मला म्हटलं, याला संपवावं लागेल, नाहीतर आपच आपणच मेलो जाऊ. मग आम्ही दोघांनी मिळून काठीनं त्याला मारलं आणि लाथाबुक्क्यांनी खूप खूप मारलं. तो गप्प झाला, जागेवरून हललाच नाही. मग समजलं की तो मरतो आहे. त्याची ही कबुली ऐकून पोलीसही काही वेळ स्तब्ध झाले. आईनं आणि मोठ्या भावाने मिळून एका लहान भावाचा खून केला होता. आता दोघेही आई आणि मुलगा घाबरले. शेवटी त्यांनी निर्णय घेतला, ही गोष्ट आत्महत्येची वाटावी. त्यांनी शेतातील पत्र्यामध्ये आधी दोरी लावली, मग योगेशचा मृतदेह त्याला लटकवला आणि नंतर सकाळी पोलिसांना फोन करून आत्महत्येची माहिती दिली. घटनेचं खरं सत्य समोर आल्यानंतर तुर्की गावात एकच खळबळ उडाली. आईनेच आपल्या पोटच्या मुलाला मारलं ही भावना संपूर्ण गावाला हैराण करून गेली. सचिन आणि आईला दोघांनीही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्यावर भारतीय दंड कायद्यानुसार तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केला. एका दारूच्या व्यसनामुळे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आधीच वडील वारले, आई विधवा आणि पदरी दोन मुलं. मुलांचा सहाराऐवजी तिला त्रास झाला होता. दारूच्या व्यसनामुळे तो आईला मारहाण करायचा, त्रास द्यायचा. त्यामुळे तिची सहनशीलता संपली आणि तिने आपल्या पोटच्या मुलाचा खून केला. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.